मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भारतीय जनता पार्टी नाशिक शहर अध्यक्ष श्री सुनील केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांची नाशिक शहरामध्ये निवड करण्यात आली. सातपूर विभागातून चिटणीसपदी श्री रवींद्र जोशी यांची निवड करण्यात आली आहे. भाऊ, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून आपण काम करतायत आणि मोठी जबाबदारी तुमच्यावर दिली, त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्यांदा तर मी नाशिक शहराचे अध्यक्ष श्री सुनीलजी केदार साहेब, आमच्या नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार आमदार सीमाताई हिरे, तसेच आमचे मार्गदर्शक श्री महेशजी हिरे, आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री नारायण बापू जाधव आणि त्याचबरोबर मी मागच्या कार्यकारिणीत सातपूर मंडळाचा सरचिटणीस म्हणून काम करत होतो, तर ते ज्यांच्याबरोबर करत होतो ते भगवानजी काकड, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्याबरोबर केलेल्या कामामुळे आणि माझ्या कामाच्या मूल्यमापन ताईंनी आणि शहराध्यक्षांनी केलं, त्याबद्दल त्यांनी माझी चिटणीसपदी नियुक्ती केली. त्याबद्दल मी सर्व नाशिक शहर भारतीय जनता पार्टी, श्री महेशजी हिरे आमदार ताई, श्री सुनील भाऊ भाऊ केदार यांचे आणि पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते यांचे मनापासून मी धन्यवाद मानतो.
काय सांगाल, एवढी मोठी जबाबदारी येणारी नाशिक महापालिका, मोठं काम करण्याची संधी या निमित्ताने निर्माण झाली, कसं पाहताय तुम्ही या संधीकडे?
आणि खरोखर संधी ही खूप मोठी झालेली आहे, खोटी मोठी संधी मिळालेली आहे. कारण मनात एक आनंद असा आहे मनात एक आनंद असा आहे की भारतातला किंबहुना पूर्ण जगातला एक नंबर असा मोठा पक्ष आहे जो भारतीय जनता पार्टी.
कॅमेराकडे कॅमेराकडे बघा, कॅमेराकडे.
त्या भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून आहे आणि त्यात नाशिक शहराचा चिटणीस म्हणून मला जी जबाबदारी मिळालेली आहे ती खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आजपर्यंत केलेल्या कामाचं माझं चीज झालेलं आहे आणि पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्षाच्या आमच्या आमदार ताई ह्या सर्वांनी माझ्या कामाचं मूल्यमापन करून मला चिटणीस पदाची जी जबाबदारी दिलेली आहे त्या मला खूप खरोखर मनापासून आनंद आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळात ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकात आमच्या भागातनं जे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जे इच्छुक उमेदवार असतील ते पक्षाचं काम करून किंवा पक्षाची निवडणूक लढवतील त्यांना योग्य प्रकारे त्यांच्याबरोबर राहून त्यांना पक्ष, ध्येय धोरणं, संघटना यांचं थोडंफार जे मला मार्गदर्शन करता येईल ते करून जास्तीत जास्त कसं भाजपचं काम वाढेल आणि भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त संख्याबळ नगरसेवकांचं कसं होईल याचा मी पूर्णपणे विचार करेल मनापासून.
भाऊ, एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. अनेक लोक प्रवेश करतात, तिकिटाची अपेक्षा करतात, मात्र तुम्ही कोणतीही अपेक्षा नाही ठेवता सरासरी पस्तीस वर्ष एकाच पक्षामध्ये एकनिष्ठतेने काम केलं आणि त्याचं फळ तुम्हाला भेटलंय का आता?
हो हो हे खरं आहे. कारण सन एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मी जेव्हा दहावी पास झालो तर त्या एप्रिलमध्ये परीक्षा झाल्यानंतर जून महिन्यापर्यंतचा जो काळ होता त्या काळात भारतीय जनता पक्षाचं मी तेव्हा काही काम नव्हतं करत, पण ज्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा आमच्या तना मनात शरीरात पूर्ण भिनलेला होता. मी एक एकोणीसशे एक्क्याऐंशी साली नाशिक शहरातील आर पी विद्यालयामध्ये प्रथम वर्ष शिक्षण मी केलं संघाचं. आणि त्याच्यानंतर मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे पुण्यामध्ये महाअधिवेशन भरलं होतं तळोजाला, तर तिथं तळजाई शिबिरात मी उपलब्ध तिथं एक स्वयंसेवक होतो, याचा मला खूप मोठा अभिमान वाटतो. आणि ते करता करता संघाचं बाळ कडू घेऊन मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता झालो, पदाधि पदाधिकारी झालो आणि आज नाशिक शहराचा चिटणीस या पदावर माझी नियुक्ती झाली. हे माझ्या संघ कार्याचं, माझ्या भारतीय जनता पक्षाचं केलेल्या कामाचं हे खूप मोठं चीज आहे.
सातपूरमध्ये पक्ष कसा वाढवला?
पक्ष वाढवताना एक असं म्हणतो ना आपण की पणतीने पणती आपण पेटवतो, म्हणजे पणतीने पणती पेटवतो म्हणजे काळेपेटी आपण वाया घालवत नाही.
बरोबर.
आणि त्यात एक एक जो आपला जवळ कोणी मित्र, कार्यकर्ता किंवा असे कोणी जे मिळायचे तर त्यांच्याशी बोलताना आम्ही फक्त एक भाजप म्हणून बोलायचो आम्ही, म्हणजे तो समोरचा कोणत्या पक्षाचा आहे, त्याला राजकारणात इंटरेस्ट आहे किंवा नाही या गोष्टीचा आम्ही विचार करत नव्हतो. कारण तेव्हा जेव्हा पक्ष छोटा होता आणि सातपूरमध्ये आम्ही सुरुवातीला शिवाजी शहाणे अध्यक्ष होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना मला सरचिटणीस पद भेटलं. त्या काळात राजेश दराडे, संजय राऊत हे युवा मोर्चाचं काम करत होते आणि त्याच वेळेला रामहरी संभेराव सुद्धा आमच्याबरोबर काम करत होते. तर हे सर्वांबरोबर काम करत असताना मला एक असं वाटायचं की आपण जे काही मोजके कार्यकर्ते आहोत तर आपल्याबरोबर आणखीन कोणी ना कोणी यायला पाहिजे. त्यामुळे कंपनीत काम करत असताना किंवा सातपूर गावात काम करत असताना किंवा सातपूर कॉलनीत काम करत असताना जो कोणी आपल्या विचाराचा, कोणी आपल्याशी चांगलं बोलणारा माणूस जर भेटला तर त्याला आम्ही भारतीय जनता पक्षाबद्दल बोलायचो किंवा संघाबद्दल बोलायचो आणि असं वाटायचं की हा आपला कार्यकर्ता झाला आपल्या पक्षाचा तर आपला पक्ष आणखीन वाढेल. आमचा एक असा प्रयत्न राहायचा की जो नवीन ओळखीचा किंवा जवळचा माणूस असला तर तो भाजपचा कार्यकर्ता व्हायला पाहिजे. आणि त्या काळात एक अशी पद्धत होती की पाच रुपयाची भारतीय जनता पार्टीची सदस्यता पावती तयार केल्यानंतर तो माणूस आपला सदस्य व्हायचा. आणि त्या दृष्टीने आम्ही फक्त विचार करायचो की समोरची व्यक्ती भेटल्यानंतर तो आपल्या पक्षात यायला पाहिजे आणि पक्ष आपला कसा वाढेल याचा विचार आम्ही करायचो.
मागील चौदा किंवा सरासरी पंधरा वर्षाचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीला एवढ्या मोठ्या स्वरूपात वलय नव्हतं.
हो
मात्र नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि संपूर्ण भाजप, आता तेव्हाचा काळ आणि आत्ताच्या काळाकडे तुम्ही कसे पाहता? दोन्ही काळ तुम्ही पाहिलेत.
हा एक एक असं होतं की साधारण पंच्याण्णव ते नव्याण्णव हे चार साडेचार वर्षाचा जो काळ होता, त्या काळात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती आणि युतीचं सरकार होतं.
युतीचं सरकार.
त्या काळात एक असं खूप वर्षानंतर महाराष्ट्रात एक भाजपा विचारांचं एक सरकार आलं होतं आणि त्या सरकारमध्ये ना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला खूप आनंद आणि अभिमान वाटत होता. आणि तो काळ संपल्यानंतर साधारण दोन हजार चार साली केंद्रातलं सरकार गेलं. म्हणजे तो जो काळ होता त्या काळामध्ये केंद्रात पण अटलजींचं सरकार होतं आणि राज्यात पण नव्याण्णव पर्यंत मनोहर जोशी साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांचं सरकार होतं. तेव्हा आम्हाला एक असा आनंद आणि अभिमान वाटायचा की आमची पार्टी खूप छोटी होती आणि त्यानंतर आमचं सरकार आलं आणि एक असं कार्यकर्त्यांचा अभिमानाने ऊर भरून आला होता. आणि असं कधी वाटलं नव्हतं की आपली पार्टी प्रदेशात किंवा केंद्रात सरकार येईल आपलं असं. आणि तो आनंद आम्ही खूप छान प्रकारे आम्ही घेतला होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा चौदा सालापासून माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचं सरकार आलं आणि महाराष्ट्रात पण म्हणजे केंद्रात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी असं जे दुग्ध शर्करा आयोग होता, डबल इंजिन सरकार होतं, त्यात खरोखर आमचा पक्ष खूप मोठा झाला.
देवेंद्र,
कारण आम्हाला असं वाटायचं सुरुवातीला अटलजींनी किंवा श्रद्धेय आडवाणीजींनी हा पक्ष मोठा केला होता, पण पक्ष धाडसी केला, पक्ष आहे ना असा एक स्विंग मध्ये आला ना तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या ह्याच्यात आला आणि आज आम्हाला एक आम्ही खूप चांगल्या स्थानी आहोत किंवा आमचा पक्ष खूप चांगला आहे असं मला वाटतं.
येणाऱ्या काळामध्ये इतर पक्षातले अनेक लोक आलेत, पण जे आपले जुने कार्यकर्ते त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही अशी एक लोकांची भावना आहे. तो पॉइंट तुम्ही कसा बघतात?
नाही, कसं असतं माहिती का, नवीन आले किंवा जुने आहेत तर सरासरी ना पक्ष पूर्ण विचार करताना नव्या आणि जुन्यांचा एक संयोग करतो किंवा एक मेळ तयार करतो आणि त्या प्रकारे काम करतो. तर त्यामुळे आज येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत राज्यातनं किंवा आमचे सर्वेसर्वा आमचे गिरीजी महाजन साहेब आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला शंभर प्लस करायचं आहे किंवा प्रत्येकाची जी भावना आहे की नाशिक शहरात, नाशिक महानगरात महापालिकेत शंभर प्लस करायचं आहे, तर ते होण्यासाठी जो चांगलं काम करेल, जो चांगल्या नेटाने लढेल तर तो माणूस पुढे जाणार आहे. तर ह्या सगळ्यांसाठी आम्ही काम करणार.
सातपूर विभागामध्ये नवीन कार्यकर्त्यांना तुम्ही काय आव्हान कराल एक ज्येष्ठ म्हणून?
सातपूर विभागात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महानगरात भारतीय जनता पार्टीचं जे काम चालू आहे आणि येणाऱ्या काळात काही महिन्यांमध्ये ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तर त्या निवडणुकांमध्ये पक्ष संघटना, पक्षाचे ध्येय धोरणं, तसेच आजपर्यंत गेल्या अकरा वर्षात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब तसेच आमच्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून जे जनसामान्यांपर्यंत ज्या योजना राबवल्या गेल्या किंवा ज्या लोककल्याणकारी योजना, उदाहरणार्थ लाडकी बहीण झाली किंवा विधवा पेन्शन योजना झाली किंवा अंध अपंगांचं किंवा विधवा परित्यक्त्यांचं, दिव्यांगांचं जे आजपर्यंत जे सरकारने त्यांना जी सेवा दिली, तर तो सगळा केलेल्या कामाचा आढावा आमचे सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्यापासून सर्वांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत तो निरोप पोचवायचा आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला आलेलं इलेक्शन आपल्याला लढवायचं.
भाऊ, तुमच्या बरोबर अजून काही पदाधिकाऱ्यांची निवड झाली, ते तुमच्या सहकार्य?
हो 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 आमच्या सातपूर मंडळातनं तसा विचार केला तर आमच्या मागील महिला आघाडीच्या सरचिटणीस ज्या होत्या त्या रश्मिताई हिरे बेंडाळे, तर यांना यावेळा संघटन सरचिटणीस म्हणून पदावर नियुक्ती केलेली आहे. तसंच मी स्वतः रवींद्र जोशी, तसेच माझ्याबरोबर ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे जे खूप अभ्यासू असे वकील आहे, त्यांना पण चिटणीस पदावर नियुक्ती केली. तसेच जे आमचे समाधानभाऊ देवरे आहे, जो अंत्योदय योजना जी आहे पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांनी संघाच्या माध्यमातून किंवा जनसंघाच्या माध्यमातून अंत्योदय म्हणजे शेवटचा जो घटक आहे त्याच्यापर्यंत ज्या योजना न्यायच्या त्या अंत्योदय सेलचे प्रमुख म्हणून समाधानजी देवरे यांना केलंय. तसेच आमचे मार्गदर्शक शिवाजीभाऊ शहाणे, संजयजी राऊत, सी ए मनोज तांबे यांना पण शहर कार्यकारिणी पदावर घेतलेलं आहे. ह्या सर्वांना आणि आमची एक टीमवर्क आहे, आम्ही सर्व एकत्र चांगलं काम करू. पक्ष संघटना, पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचा प्रचार प्रसार आणि पक्षाने केलेले आजपर्यंत जे जे चांगले काम आहे तर ते आम्ही सर्वजण, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडल अध्यक्ष यांच्याबरोबर आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमार्फत नागरिकांच्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचवू आणि आमचा पक्ष जास्तीत जास्त चांगलं काम करेल असं आम्ही एक ध्येय धरलेलं आहे.
येणाऱ्या नाशिक महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करण्याचं आश्वासन श्री रवींद्र जोशी यांनी दिलं आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.